श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात माझ्या आवाजातून श्री संत सद्गुरू बाळूमामांचा संदेश. हा संदेश तुम्ही उघडला असेल तर नक्कीच तुमच्या मनात बाळूमामांबद्दल भाव आहे आणि तुमचा बाळूमामांवर विश्वास आहे, म्हणून हा संदेश निर्मळ मनाने ऐका. बाळूमामांची कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर अखंड राहील. बाळा, ज्याने तुला रडवले आहे आता मी त्याला रडवणार. माझ्यावर विश्वास ठेव, सर्वनाश आता नक्की होणार. तुझ्याच माणसाने तुझा खेळ खंडोबा केलाय, आता त्यांचा कार्यक्रम नक्कीच होणार. चिंता करू नकोस. हे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मन अस्थिर ठेव, मनाला शांतता देईल हा संदेश. त्यामुळे हा संदेश तू शेवटपर्यंत बघ. एक आयुष्य नक्कीच तुझ्या जीवनामध्ये तुला खुश होणार आहे. एकट्यात राहण्याची कला शिकलेला आहात म्हणून दुसऱ्यांच्या भावनाचा आदर केला जात नाही. अशा नात्याने ओढ नेवाची काहीच गरज नाही. नात्यांना तुम्ही आता दरवाजापर्यंत सोडून द्या आणि आपल्या मनाचं दरवाजं त्यांच्यासाठी कायम बंद करून स्वतःच्या मनासाठी नक्कीच जगायचा प्रयत्न करा. जीवन हे खूप सुंदर आहे, त्या जीवनाचा आनंद घ्या. आज तुम्ही सहमत असा किंवा नसा, पण नक्की लक्षात ठेवा, तुम्ही आयुष्याबद्दल तक्रार तर खूप आहे, पण गप्प राहण्यासारखा दुसरा मार्ग कोणताही नाही. म्हणून संयम ठेवा, नक्की सर्व काही ठीक होईल. तुमच्या जीवनामध्ये नक्कीच आनंद आणि सुख समृद्धी येणार आहे. फक्त तुम्ही तुमच्या कर्मावर विश्वास ठेवून जीवन जगत चाललं पाहिजे. या जगात चमत्कार असा कधीही होत नसतो आणि झालाच तर ते तुमच्या कर्माचंच फळ असतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. जेवढं जास्त कर्म चांगलं तेवढाच चांगला चमत्कार तुमच्या जीवनामध्ये होऊन तुमच्या जीवनात नक्कीच आता चांगले दिवस येणार आहेत.
हा संदेश जर तुम्ही उघडून बघत असाल तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आनंदाची बातमी आणि तुमच्या यशाचं नक्कीच झाड हे पेरलं जाईल. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत बघा आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची कृपादृष्टी अखंड ठेवा. असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच बाळूमामांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची कृपादृष्टी अखंड राहील. आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका.
मामा म्हणतात, जीवनाची ही खरी सच्चाई आहे की लोकांच्या अपेक्षांचा अंत कधीच होत नाही. तुम्ही थोडं चुकलात किंवा त्यांना मदत करण्याचं थांबलात की तुम्ही मागे केलेली मदत विसरून तेच तुमची निंदा सुरू करतात. तुम्ही तुमचं कर्म करत चला, कोणालाही संतुष्ट करण्याचा प्रयत्न करू नका, कारण कोणीच तुमच्याकडून कायमस्वरूपी संतुष्ट होणार नाही. आयुष्यात आलेल्या एका दुःखामुळे आपण जर हताश होऊन बसलो तर पुढं आयुष्यात येणारी सुख आपल्यावर रुसून निघून जातील. त्यामुळं जीवनातील प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे, त्या आनंदाने जगा. तुम्ही कितीही चांगलं वागण्यात व्यस्त असला तरी दुनिया मात्र तुमच्या सुखा शोधण्यात व्यस्तच असते. म्हणून पूर्ण विराम म्हणजे शेवट नाही, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे जीवनात अपयश आलं तर तो खरा शेवट नसतो, तर नव्या यशाची सुरुवात असते. देवाकडे पाठ असताना तुम्ही काय वागता आणि देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. जे घडतं ते चांगल्यासाठीच, फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर ते कधी दुसऱ्याच्या चांगल्यासाठी असतं. गोष्ट संस्काराची आहे शेठ. कोणी दगड मारायला शिकवतात तर कोणी सन्मान आदर करायला. समाधानाने तोच हसू शकतो जो दुसऱ्यांचे वाईट कधीच करत नाही, आणि तो चांगलं झोपू शकतो जो इतरांच्या चांगल्याचाच नेहमी विचार करतो. मनात चांगले विचार हे सर्वात स्वस्त औषध आहे. म्हणून माणूस वाईट कधीच नसतो. माणसावर जी परिस्थिती येते ती वाईट असते, ते चांगल्या कर्माने बदललं जाऊ शकतं. वाईट प्रसंगी साथ देणारी माणसं, मग ती नातेवाईक असोत वा नसो, तीच खरी आपली माणसं असतात. हे ओळखायला सुद्धा माणसाला खूप वर्ष निघून जातात. तुम्ही तुमच्या जीवनात वादळ देखील आवश्यक आहे, तेव्हाच कळतं कोण हात सोडून पळून जातं आणि कोण हात धरून चालतं. तुम्ही चांगले आहात की वाईट याचा विचार कधीच करू नका, कारण जेव्हा लोकांना तुमची गरज असते तेव्हा तुम्ही चांगले असता आणि जेव्हा त्यांना गरज नसते तेव्हा तुम्ही वाईट असता. तुमचा आजचा संघर्ष हाच तुमच्या उद्याची ताकद निर्माण करतो. यश मिळवायचे असेल तर स्वतःवर काही बंधनं घाला. इतरांच्या पावलावर पाऊल ठेवण्याऐवजी असे काही तर करा जेणेकरून लोक तुमच्या पावलावर पावलं टाकतील. लोकांना वाटणाऱ्या एका रात्रीच मिळणाऱ्या यशासाठी कितीतरी वर्ष संघर्ष करावा लागत असतो आणि माणूस कोणताही माणूस तुमचं केलेलं कर्म किंवा संघर्ष पाहत नाही, बोचतं त्यांच्या डोळ्यात तुमचं यशच. हरण्याची काळजी आणि जिंकण्याची महत्त्वाकांक्षा न बाळगता प्राण प्राणाला लावून लढावं, म्हणजे विजय तितकाच आनंददायी होतो आणि पराभव झालाच तर तो तितकाच बोचत नाही. खोटं बोलून तात्पुरती माणसं जमवता येतील, पण पारदर्शक राहून दीर्घकाळ माणसं कमवली म्हणजे तुम्ही जिंकला. आपणच पेरलेल्या कर्माचं जेव्हा एक मोठं झाड होतं आणि ते झाड आपल्या कर्माचं फळ द्यायला लागतं, तेव्हा ते फळ गोड असो किंवा कडू, ते खावंच लागतं. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते. समजदार व्यक्तीसोबत केलेली काही वेळ चर्चा ही हजारो पुस्तकं वाचण्यापेक्षा कधीही श्रेष्ठ असते. म्हणून दुःख आणि त्रास ही अशी एक प्रयोगशाळा आहे जिथं तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वाची परीक्षा घेतली जाते. जगातील सर्वात चांगली भेट म्हणजे वेळ. जेव्हा आपण कोणाला आपला वेळ देतो तेव्हा त्याला आपल्या जीवनातला तो क्षण देतो जो परत कधीच येत नाही. सोबत किती आहेत हे महत्त्वाचं नसतं, पण जितके आहेत ते आपल्या बाबतीत कसे आहेत हेच महत्त्वाचं असतं. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो आणि चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव एक वेळ टाळता तरी चालेल, पण कर्मातला देव कधीही टाळू नका. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठंतरी समाधानाची सीमा असावी. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवायचं की निराश असलेल्या व्यक्तीला आपल्याला पाहून जगण्याची नवीन उमेद मिळेल. आधार शोधण्याच्या नादात तुमचं महान मन गहाण ठेवू नका, नाहीतर दुःख व्याजासकट तुमचा हिशोब घेत राहील. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड ह्या दोनच गोष्टी प्रत्येकाचं जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. यशस्वी भरपूर जण असतात, परंतु समाधानी फार कमी असतात. यश हा जरी तुमच्या कर्तृत्वाचा विजय असला तरीही समाधान हा तुमच्या मनाचा विजय असतो. छापलेली पुस्तकं वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही, अनुभवायचे पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेक असतात, पण अनुभवाच्या पुस्तकाचे लेखक आपण स्वतः असतो. उंच शिखरावर जरूर चढावं, पण जगाने आपल्याकडे पाहावे म्हणून नाही, तर शिखरावरून आपल्याला जग पाहता यावं म्हणून. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळं अधिक भयानक असतात. म्हणून मनातल्या गोष्टी जवळच्या व्यक्तींना नक्की सांगा, कारण त्याने मन हलकं तर होईलच व लढण्याची नवीन ताकद पण येईल.
यशस्वी होण्याचे सगळे मंत्र मेहनत या शब्दाने सुरू होतात. तू चल, मी आहे. ज्या आईबापाच्या कष्टाची जाणीव असते तो कधीच वाईट मार्गाला जात नाही. दुःखाचं डोंगर तुडवून सुखाच्या शोधात जाताना शोधतो, पण आपल्या चेहऱ्यावरील आनंद वाढवण्यासाठी कुणाकडून तरी सुख उसणं घेता आलं पाहिजे. म्हणून झालेल्या चुकांवर भर देऊन, एकमेकांना दोष देऊन निराशामय वातावरण तयार करण्यापेक्षा झालेल्या चुकांमधून बोध घेऊन मार्गात बदल करून आशादायी वातावरण तयार करणं कधीही चांगलं असतं. साखर अंधारात खाल्ली किंवा प्रकाशात, ते तोंड नेहमी गोड करतेच. तसं चांगलं कर्म नकळत जरी केलं तरी त्याचं फळ नेहमी गोडच असतं. सत्य हे पाहणाऱ्याच्या किंवा ऐकणाऱ्याच्या इच्छेनुसार विचार करत नसतं. ते नेहमी जसं असतं तसं पुढं येत असतं, अगदी उगवत्या सूर्यासारखं. बुद्धीचा वापर करण्यापेक्षा मनाचा वापर करणारी लोक चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारी आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारी लोक मात्र आधी दुसऱ्याचा विचार करतात. स्वाभिमान जिवंत असलेला माणूस कधीच दुसऱ्यावर अवलंबून नसतो. अहंकाराच्या बंगल्यात कधी जायचं नाही आणि माणुसकीच्या झोपड्यात जायला कधी लाजायचं नाही. वाणी, वागणूक आणि विचार हे आपल्या स्वतःचे उत्पादन आहे. आपण जितका उच्च दर्जा राखू तेवढी उत्तम किंमत मिळेल. आयुष्य हसत खेळत जगलं पाहिजे असे म्हणतात, पण खेळणे तर काही लोक लहानपणीच विसरून जातात आणि हसणं हळूहळू वाढत्या जबाबदाऱ्या दबून जातं. निर्णय चुकला तरी हरकत नाही, स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. आपल्या हाताने तर कोणतं चांगलं काम झालं तर तो दिवस खूप आपल्या चेहऱ्यावर आनंद देऊन जातो. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत न कळत काहीतरी शिकून जाते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगायचं ते शिकवतात. तसेच जीवनात कठीण परिस्थितीत सुद्धा एका वॉशिंग मशीनसारखं आहे, जे आपल्याला खूप टक्कर मारते, गोल फिरवते, पिळते सुद्धा. पण जेव्हा आपण त्यातून बाहेर येतो तेव्हा आपलं व्यक्तिमत्व पहिल्यापेक्षा अधिक स्वच्छ, चांगलं आणि चमकदार असतं. मनापासून लिहिलेली गोष्ट मनाला स्पर्श करून जातात. ते नेहमीच काहीतरी वेगळं बोलून जातात. काही माणसं भेटून बदलत असतात आणि काही माणसांना भेटून आयुष्य बदलत घडून येत असतं.
जेव्हा खरंच कोणाच्या आधाराची गरज असते ना, नेमकी तेव्हाच कुणी आधार देत नाही. मग बाकी नेहमीच आहे की मी पाठीशी म्हणणारे खूप लोक असतात. कोणतीही समस्या स्वतःला सोडवावी लागते, म्हणून कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वावलंबी बनावं. विचारांचा प्रभाव मनावर पडतो, मनाचा प्रभाव शरीरावर पडतो, शरीर आणि मन या दोन्हींचा प्रभाव जीवनावर पडत असतो. म्हणून नेहमी चांगले, सकारात्मक व प्रेरणादायी विचार मनात आणावेत आणि समाधानी राहावं. माझं काय चुकलं हे देवाला विचारण्यापेक्षा आपल्या मनाला विचारत चला, कारण आपल्या कर्माची, चुकांची आणि चांगल्या वाईट गोष्टींची जशी नोंद देवाकडे असते, तशीच एक प्रत आपल्या मनाकडेही असते. एकटेपणा काय असतो ते ताजमहालाकडे बघून ठरवावं. बघायला सगळेच येतात, पण राहायला कोणीच नसतं. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणीवा शोधत बसू नका. नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. काही जिंकणं बाकी आहे, काही हरणं बाकी आहे, अजूनही आयुष्याचं पूर्ण सार बाकी आहे. आपण चाललोय आपल्या देहपूर्तीकडे, आपण पहिल्या पानावर आहोत, अजून संपूर्ण पुस्तक बाकी आहे.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.